नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आलेलो आहे पिंपळनेर खाजगी मार्केट येथे. जाणून घेणार आहोत कांदा बाजार भावचे अपडेट्स. या दादांचा काय भाव गेलेला आहे बघूया आपण. दादा, काय भाव गेला भाव? 1455. चांगला भाव गेलेला आहे. क्वालिटी मस्त आहे. पंचगंगा, पंचगंगा व्हरायटी होती याची. क्वालिटी बघू शकतो. 1455 भाव गेलेला आहे. दादा, काय भाव गेला?
800.
800 रुपये भाव गेलेला आहे. घरगुती बियाणं होतं. व्हरायटी बघू शकतो, घरगुती होती. क्वालिटी थोडा मीडियम साईजचा माल आहे. 800 रुपये गेलेला आहे. अजून जाणून घेणार आहोत आपण बाजारभाव कांद्याचे काय काय आहे. 1480 भाव गेलेला आहे. कोणती व्हरायटी?
हे आपले.
एलोरा. एलोरा 1480. 1480 एलोरा चं बियाणं वापरलं होतं दादांनी. 1480. कुठले दादा?
नांदूर, साक्री तालुका.
साक्री तालुक्यातले आहे. काय किती लावला होता कांदा यावेळेस?
यावर्षी 6 एकर लावला.
अच्छा, आता काढायला सुरुवात केली तुम्ही हं? किती काय काढले आतापर्यंत?
5 ट्रॅक्टर काढला.
बरं, थांबायचं काय वाटतं तुम्हाला विचार?
हां.
थांबणार नाही आत? माल खराब होतोय का?
नाही नाही.
मग?
थोडी अडचणी होत्या.
अडचण, तोच इश्यू असतो. अडचणीमुळे चांगला माल पण काढावं, स्टोअर करता येत नाही आपल्याला. येस, बरोबर आहे. 1480 भाव गेलेला आहे. चांगला भाव गेलेला आहे. अजून काही जाणून घेणार आहोत आपण कांदा बाजार भाव. काय भाव गेला बाबा? 365 रुपये. गोल्टी आहे, थोडासा खराब माल आहे.
चांगलं आहे हो, पण काहीच लग्न
365 रुपये गेलेला आहे.
काहीच नाही.
कुठले बाबा?
नांदून.
बर. दादा, काय भाव गेलो?
770.
770. कोणती व्हरायटी होती? घरगुती.
घरगुती.
770 भाव गेलेला आहे. काय भाव गेला रे भाऊ? दादा, काय भाव गेला?
1200.
1200 रुपये. कोणती व्हरायटी होती तुमची?
घरचं बी होतं.
घरचं बी. 1200 रुपये गेलेले आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही, चांगली क्वालिटी. 1200 रुपये गेलेले आहे. मीडियम साईज गोल्टी आहे. काय भाव गेली दादा?
400.
400 रुपये. मीडियम साईज गोल्टी आहे. काय भाव गेला दादा? 1200 रुपये. चांगला कांदा आहे, एक समान. कोणती व्हरायटी होती तुमची? बियाणं कोणतं होतं?
पंचगंगा.
पंचगंगा. 1200 रुपये गेलेला आहे भाव.
आशा करतो तुम्हाला 6 जून 2025 कांदा मार्केटचे बाजारभावाची कल्पना आली असेल. शेतकऱ्या बांधवांना विनंती आहे, हे व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा जे कांदा उत्पादक आहे त्यांच्याबरोबर, जेणेकरून त्यांना जे आहे कांद्याच्या भावाचे जे अपडेट्स आहे डेली मिळत राहते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.